हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ येते. इच्छाच होत नव्हती व्हिडिओ काढण्याची, तर कमेंट पण येत होते आणि इन्स्टाला पण बऱ्याच जणांनी विचारलं की व्हिडिओ येत नाही, तर दिसत असेल आता बऱ्याच जणांना आईचं घर लगेच ओळखून येतं. तर आईच्या घरी आली आहे. मागच्या वेळेस जेव्हा लास्ट टाईम व्हिडिओ पोस्ट केली तेव्हा पण आईच्याच घरी होते. त्यानंतर मी घरी गेले आणि आज आले. आज अक्षय तृतीया, तर येण्यामागचं पण रिझन होतं, यावं तर लागतंच, पर्याय नाही. आयुष्यात अशा गोष्टी येतात की त्याला सामोरे जावंच लागतंय. दिवस येतोय तसा जातोय, असं सध्या आयुष्य चाललेलं आहे. तर त्यामुळे आले. आता येण्यामागचं कारण पण सांगते. तर बघता बघता 3 महिने असेच निघून गेले, तर त्यासाठी आले होते. त्याविषयी जास्त नाहीच बोलत, त्या विषयात पडलं की मग माझा पुढचा मूडच ऑफ होऊन जातो व्हिडिओ काढण्याचा. तर आता म्हटले घरी जायचं आहे. मी सकाळी लवकर निघून आले होते, त्यामुळं काही, आणि त्यामध्ये आज सुट्टी होती. तर आता बऱ्यापैकी सर्व झाले आणि आता निघायची वेळ झाली. इथे बसलेली जी दिसत असेल ती माझ्या आईची आई, म्हणजे माझी आजी. तर ती आली होती. इथे सासूबाई पण आल्या होत्या, मावशी आली होती आणि मी तर गेलेली होते. तर जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर इथं 4-4:30चा टाईम होता, तर तेव्हा आम्ही बसलो होतो. म्हणजे आता ज्या पाहुण्यांना माहीत आहे तर ते स्वतःहून मनाने येतात. आम्ही काही कोणाला सांगत नाही किंवा बोलावत नाही. असं वाटतं या गोष्टी काही हौसेच्या नाही. असं माणूस म्हणतं की आपल्या घरातलं कोणी म्हातारा माणूस असेल तर त्या गोष्टी आवडीने केल्या जातात, त्याच्या सर्व इच्छापूर्ती झालेली असते. त्यामुळे आम्ही काही फारसं कोणाला सांगत नाही, शक्यतो टाळतोच. ज्याच्या मनाला वाटेल, ज्याला अंदाज येतो, तर ते स्वतःच्या मनाने येतात ह्या दिवसाचा. चहा ठेवायचं चाललंय. वरती बघा दाखवते, वरती पप्पा साफ करतात. वरती स्लॅब जे टाकलं होतं त्याची लाकडं वगैरे काढून घेतली. आरवी एकटी जात नको जाऊ राणी वरती. हे बघा, हे बघा सगळं साफ झालं. ते स्लॅब टाकलेलं सगळं क्लीन केलं. इथं माती वगैरे पडलेली आहे खिळे. आरवी सारखीच वरती येते, पण भीती वाटते. आरवी कडेला हो, कडेला नको जाऊ. हे बघा. वरती आली, इकडे हो. तर इथं सर्व असं क्लीन केलंय. तर जवळूनच असा हायवे जातोय, त्यामुळं आवाज येतो खूप जास्त.
इथं बेडरूम तर 2 BHKच्या हिशोबाने हे बांधकाम चालू केलं होतं. इकडं किचन येणार, इथे एक बेडरूम, तिकडे एक बेडरूम, हॉल आणि गॅलरी असं होतं हे बांधकामाचं नियोजन. नियोजन करणारा होता तोच राहिला नाही. खूप त्याचा असं होतं, असं करायचं तसं करायचं. आरवी कडेला नको जाऊ, आरवीचीच खूप भीती वाटते, तिकडे नको जाऊ. इथे चहाचा टाईम झाला होता, तर मावशीने सर्वांसाठी चहा ठेवला होता. तर म्हटले चहा घेईल आणि त्याच्यानंतर निघेल. मी तसाही चहा पित नाही, पण सासूबाई आणि बाकीच्यांना घ्यायचा होता. तर आईचं चाललं होतं अगं पार संध्याकाळच्या टायमाला, झोपायच्या टायमाला, कारण जवळ असल्यामुळं. पण मी म्हटले की नको. पण पुन्हा मग दुसऱ्या दिवशी ड्युटी सुरू झाली की घरामध्ये काही बघायलाच भेटत नाही. एक्स्ट्राची जी कामं असतात, आठवड्याची एक सुट्टी आणि ती अशा प्रकारे इकडे गेली का मग 8 दिवस ना खूप जास्त गोंधळ होतो. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मग मी डायरेक्टली घरी आले. तर आईच्या घरून मी आता आली आहे घरी. घरी आल्यानंतर जरा फ्रेश झाले, बरं वाटते. केस धुतले, कारण सकाळ मग पुन्हा वेळ भेटत नाही. सकाळची गडबड असते आणि मग घाईमध्ये केस धुवून होत नाही. आणि सकाळी मेहंदी लावली होती, पुन्हा धुणं गरजेचं होतं. तर जरा शॅम्पू लावून वॉश केली, छान वाटतंय. आणि आता इथे बघा ह्यांना भेटा.
काय म्हणताय?
तुम्ही काय म्हणताय?
कसे आहेत तुम्ही सगळे, बरे आहेत ना?
नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्ही.
हा, अक्षय तृतीया आज, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तर ते अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
हां,
तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की ब्लॉग येत नव्हते, तर सध्या वेळ भेटत नाही. एक पहिला ते तर आहेच, आणि दुसरं असं की मेंटली एवढी कंडिशन नसते की ब्लॉग शूट करू शकेल. कधी कधी खूप डिप्रेस झाल्यासारखं वाटतं, तरी पण प्रयत्न करेल की आता ब्लॉग घेण्याचा. तर असं, तर आता स्वयंपाकाची गडबड. दुपारी तुम्ही काय केलं अक्षय तृतीयाला?
खीर, चपाती, भाजी. पोळ्या करतात ऑलरेडी, पण मी खीर, चपाती, वडी तर सगळे बाहेर गेलते, त्यामुळं मला काय एवढं एकटीलासाठी नाही काय नैवेद्य दाखवलं काय आणि हे केलं.
पोळ्या नाही, आमरस वगैरे असतो, पण ते पण तिकडे जेवायला येणार होते, तर त्याच्यासाठी. तर चला जास्त वेळ न वाया घालवता पुढची कामं आवरून घेते. घरी आल्यानंतर पहिलं हेअर वॉश केलं, कारण सकाळची आंघोळ वगैरे केली, पण सध्या तिथं खूप जास्त कामं चालू आहेत, म्हणजे इतकं जास्त सिमेंट वगैरे उधळतं. म्हटले केस धुवायलाच नको, धुवूनसुद्धा काही उपयोग होणार नाही. तर संध्याकाळून घरी आल्यानंतर 7:30 वाजता आले असेल, पाणी लावलं गिझरला आणि छान हेअर वॉश केला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच गडबड. आणि आता इथे स्वयंपाकासाठी सासूबाईंनी कुकर लावलेला होता, पीठ मळायचं होतं आणि बटाटे तर म्हटलं दुपारीच लावून ठेवले होते, कारण दुपारच्या टायमाला जेवायला कोणच नव्हतं घरी, तर त्यामुळं. आणि इथं देवपूजा वगैरे केली होती. मी तर काही अजून देवाच्या पाया वगैरे पडणं म्हणजे इच्छाच होत नाही, त्यामुळं लांबूनच व्हिडिओ काढली. तर इथं अशा प्रकारे. आणि आता इथं स्वयंपाक करण्यासाठी घेतला होता. सासूबाई दिवसभर सांगत होत्या जेवायला कोण नव्हतं काय नव्हतं, त्यामुळे अशा प्रकारे बटाट्यांची नैवेद्य दाखवण्यापुरतं एक दोनच बटाट्यांची भाजी केली आणि बाकीचे ठेवून दिले, कारण मिस्टर जे आहेत तर ते तिकडे येतात जेवायला. आता बघा, असं एक गण ठेवतात महिन्याच्या टायमाला, तर त्यांनाच आहे, तर ते तिकडे जेवायला आले होते आणि सासरे कुठंतरी बाहेर गेले होते आणि त्यासुद्धा मग एकट्याच म्हणून त्यांनी आहे त्याच्यावरती सारून घेतलं. इथे आल्यानंतर स्वयंपाकाला लावले. तर बरेच दिवस की बाबा व्हिडिओ येत नाही किंवा व्हिडिओ पोस्ट होत नाही, तर सध्या खूप जास्त प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला काही वेगळं सांगायला नको की सध्याची सिच्युएशन काय आहे. मग त्याच्यामध्ये आईचं आजारी होणं, आईची मेंटली कंडिशन डिस्टर्ब होणं आणि ह्या सर्वाचा मलाही तेवढाच त्रास होतो. त्यामुळे मग व्हिडिओ काढण्याची इच्छाच होत नाही. असं वाटतं मध्ये मध्ये व्हिडिओ काढावी किंवा काय, आणि ते प्रॉब्लेम होत नाही तर दुसरा काहीतरी प्रॉब्लेम पुढे वाढूनच ठेवलेला आहे. तर सध्या अशी कंडिशन, आता डिटेलमध्ये नाही सांगू शकत की काय प्रॉब्लेम काय, पण आहे. तर त्यामुळे व्हिडिओ येत नव्हत्या. पण तरी मला जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. इथं माझा आता बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली होती. स्वयंपाक बऱ्यापैकी तयार झाला आहे. ह्यांनी अर्धवट करून ठेवलेला होता स्वयंपाक, तर त्याच्यासाठी पीठ पण मळलेलं होतं. मटकी किती बी मटकीला मोड आले, मोठी मोठी मटकी आहे ना हो एकदम ही जाड मोठी मटकी आहे. तर आता नका करू भाकर मला, मी जेवण आलेली.
तुमच्या मॉलमधली.
तर मी येताना थोडा, हां थोडा भात खालता येताना नको.
नको नको करू, नको करू.
तर आता मटकी तर मोड आले चांगले. आमच्या झाडाचे आलेले लिंब दाखवते. कधी काढली होती हो?
आता त्या दिवशी काढत ना, काल काल परवा केली.
झाडं लावलेला बघा किती उपयोग. इतके महाग लिंबू आहे. <coughs> कितीला एक लिंबू आहे आपल्या इथं? 10 रुपयाला एक ना?
10-12 रुपयाला झालं.
हां, 10 12.
आता लास्ट महिना आहे ना.
मोठं लिंबू तर मी म्हणते 10 रुपयालाच एक लिंबू आहे. आणि आम्हाला <clears throat> झाड लावल्यापासून नाही पण त्याला लिंब यायला लागल्यापासून <coughs> भाजी उधळली, लिंबू आणावं लागत नाही आणि पूर्ण उन्हाळा त्यात जातो. दाखवते, यात कोथिंबीर ठेवली आहे. हे बघा लिंबू, हे बघा आमच्या झाडाची लिंब असे मोठे मोठे होतात, फक्त पिवळी होत नाही ना. कोणत्या वेगळ्या जातीचं आहे का काय माहीत, पण इतकी आंबट लिंबू आहेत ना, पण भरपूर येतात, संपूर्ण झाड भरतं. हे बघा, म्हणून झाडं लावली पाहिजे, हा उपयोग होतो. मला वाटतात भाज्यांची झाडं लावावी, पण एवढा वेळच भेटत नाही. म्हणजे आता सध्याचं रुटीन इतकं बिझी आहे ना माझं की नकोच वाटतं. असं थोडा पण मोकळा वेळ नाही, त्यामध्ये टेन्शन असतात डोक्यामध्ये इतके नको नको ते माहेरचा सासरचा, तर त्यामुळं वेळच भेटत नाही कुठल्या गोष्टीला. एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करायचं म्हटलं तरी पॉसिबल होत नाही. चेहऱ्यावरनं दिसत असेल कसा थकवा थकवा वाटतो. एक दिवसाची सुट्टी येते, त्यामध्ये काहीतरी असतंच प्रत्येक वेळेला. तर चालायचं, सध्याचं आयुष्य असंच चाललंय. झालं, गरम होतंय ना खूप जास्त,
हा ना. किती लिंब आहे? भरपूर आहेत ना.
भरपूर काढलेत.
काय आलं, ते पोरं काढून येतात ते लहान लहान.
हो ना.
खाली पडतात, मग त्यामुळे म्हणजे काढून ठेवले तर उपयोगी आहेत आहेत झाडाला, पण ह्या
अजून असतील ना झाडाला? अजून असतील. त्यांचा पसारा घालून घेतलाय, घड्या मारून ठेवायच्या सगळ्या. असे नुसते आठवडाभर इकडे तिकडे कोंबून ठेवलेत. आरवी कुठे? आरवी बी अजून. सुट्टीचा एक दिवस आणि त्यामध्ये साठवलेली आठवडाभर कामं. तर आणि त्यामध्ये आता हे सारखं इकडे जा तिकडे जा चाललेलंच आहे. तर म्हटले कपडे लावून घेते. होतं काय, सकाळची घाईने एखादा ड्रेस भेटला, त्याच्यावरची पॅन्ट भेटली, टॉप भेटला नाही तर पटकन सर्व खाली ओढायचं आणि पुन्हा तसंच आतमध्ये कोंबून ठेवायचं. तर त्यामुळे बराचसा पसारा झालेला होता. म्हटले ते पण पटकन लावून घेते. जेवणाच्या अगोदर थोडासा टाईम होता, तर त्यामुळं तर इथं तेच लावण्यासाठी घेतले होते. म्हणले त्यांना इथं सही जेवायला यायला टाईम आहे. तर असं सध्या खूप जास्त गडबड असते आणि अशी चाललेली सध्या परिस्थिती. आता तुमच्यापासून काही सर्व गोष्टी लपलेल्या नाही आहेत, तर त्यामुळं त्यानंतर ते आले आणि मग जेवणाची. आले का? लवकर आले. काय विशेष? कधी 9:30, 9:45.
काम कधी असतं कधी नसतं.
कामाच्या आधी. ठीक आहे, घ्या आवरून फ्रेश हो. हे आरवी पण येईना हो. स्वयंपाक झाला आणि त्याच्यानंतर जेवण. आणि आता इथं घेतला होता किचन वाटा क्लीन करण्यासाठी, भांडी वगैरे घासून घेतले होते. आणि माझं हे सर्व आवरेपर्यंत हॉलमध्ये भलताच गोंधळ झाला होता. गोंधळ नाही म्हणता येणार, मी मागच्या वेळेस दाखवलं होतं, जवळजवळ महिना झाले की जे पडदे लावण्यासाठी हुक लागतात तर ते आणून ठेवलेले, पण त्यांना काही वेळच भेटत नव्हता. मी म्हटलं की सध्या सारखं काही ना काही मागे लागलेलंच आहे आणि त्यामुळं मग राहूनच जात होतं. तर बाहेर त्यांनी ते लावण्यासाठी घेतलं होतं, तोपर्यंत माझी इथं आतमध्ये चाललेली क्लिनिंग आणि बाहेर खूप जास्त खर्र आवाज येत होता. आणि ह्या सर्व काम करत असताना माझ्या छोट्या सासूबाई तर ते आले होते, त्यांच्यासोबत गप्पा मारत माझी कामं पण होतात आणि टाईमपास पण होतो. तसंही मला काही फारसा वेळ भेटत नाही. संध्याकाळच्या वेळेत कधीतरी त्या येतात, ह्या टायमाला निवांत चालायला आल्या की बसण्यासाठी. इथं मटकीला चांगले मोड आले होते, म्हटले तीसुद्धा भरून ठेवावी. दुसऱ्या दिवसाच्या स्वयंपाकाची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवावी लागते की उद्या काय भाजी करायची, उद्या काय आमटी करायची. म्हणजे उठल्यानंतर कसं पटापट होतं. एकतर आपल्या लेडीजच्या आयुष्यातला दररोज पडलेला हा कॉमन प्रश्न आहे की काय भाजी करावी, काय आमटी करावी. आणि त्यातल्या त्यात बाहेर जायचं असेल जॉबला तर तेवढा वेळही नसतो आपल्याकडं की बाबा विचार करत बसायला. म्हणून शक्यतो आदल्या दिवशीच तयारी करून ठेवते. आणि त्यामध्ये अचानक घरी आल्यानंतर फ्रीजमध्ये पाहिलं की बाबा भाजीला काय आहे काय नाही. तर नशिबाने की सासूबाईंनी मटकी भिजायला घातली होती आणि तिला चांगले मोड आले होते. आणि इथं आता ह्यांचं चाललं होतं अशा प्रकारे हे आणलेले हुक बसवायचं काम. खूप दिवस झाले की राहूनच जात होतं मगाशी म्हटल्याप्रमाणे, तर हे मागच्या वेळेस दाखवले. तर इथं दिसत असेल हे. आणि जे पाईप आहे तर ते पहिले जुने पाईप आहे, ते लावणार नाही, फक्त मापासाठी एक पाईप घेतला होता, जेणेकरून हाच पाईप जेव्हा आम्हाला अजून आणायचा असेल तर तेव्हा त्याच मापाने आणता येईल, तर ह्या हिशोबाने. पण संपूर्ण घरात मात्र धूळच धूळ झाली होती आणि त्यामध्ये आवाज. आणि आता बापरे म्हटले 11 वाजले ना, 11 नंतर हा सर्व काढलेला पसारा गोंधळ पुन्हा म्हटले आता हे काम वाढून ठेवलेलं आहे, म्हणले ह्यांचं होऊ दे तोपर्यंत थोडंसं बाहेर बसावं.
Bye bye. चलो, गुड नाईट.
Good night.
चलो, मिलते हैं सुबह. ऋतुजा ताई, अरे आई चालली.
बाय आणू.
आई सोबत नाही तर संध्याकाळी.
नानाला बोल, नानाला बोल, नाना चला पटकन.
चलो बाय, मैं भी जाती हूँ. आईला अशी बोलती. इथे ज्या लहान सासूबाई आल्या होत्या तर त्यांना गुड नाईट केलं, तो त्यांना निरोप दिला झोपण्यासाठी, शुभरात्री बोलले. आणि आता इथे संध्याकाळी माझा बेड आवरण्यासाठी घेतला होता. तर आरवीला खूप जास्त झोप आली होती, कारण आईच्या घरी तिला झोपच लागली नाही, माणसं वगैरे होती त्याच्यामुळे ती इकडे तिकडे खेळण्यामध्येच तिचा दिवसभर गेला होता. संध्याकाळची झोपली की असं लहान मुल छान आणि निरागस वाटतं. दिवसभर किती आपल्या त्याच्यामागे ओरडाआरडा असतो, फटके देतो, पण झोपल्यानंतर खूप वाईट वाटतं. मला तरी असं नेहमी वाटतं, तर प्रत्येकीलाच वाटतं की नाही माहीत नाही. आरवीचे केस आता छान वाढलेले, टेन्शन होतं की बाबा केस वाढतात की नाही तिचे, पण एक टेन्शन आहे बाबा कुरळे होतात की काय. माझ्यासाठी कुरळे केसांचा खूप जास्त त्रास असतो, म्हणजे माझे केस विंचरले तरी थोड्या वेळाने तेवढाच गुंता झालेला असतो. आणि माझ्यापेक्षाही मयुरीचे केस खूप जास्त कुरळीत, म्हणजे आमचा जो म्हणतात ना फॅमिली, आत्यापासून तर माझ्यापर्यंत सर्वांची केस कुरळीत, माझी जास्त नाही पण मयुरीची जास्त प्रमाणात आहे.
लावून फायनली इथे एक लावलं, तीन तीन दरवाजाला तीन लावलं ना. आरती म्हणजे नुसता आवाज चालू आहे.
टायमिंग झाला होता आता 11:30 वाजले होते आणि आता बऱ्यापैकी हॉल सर्व आवरून ठेवला. बाहेरचे जे आणलेले कपडे होते तर ते तसेच राहिले घड्या मारायचे, ते काही मला वेळच भेटला नाही. आणि सासूबाईंनाही कंटाळा आला होता, त्याच्यामुळं तो तसाच खुर्चीवरती डेक ठेवून दिला. काढलेला सर्व पसारा होता, खुर्च्या होत्या, सर्व जागच्या जागेवरती सोपे लावून ठेवले. आणि आता इथे अंथरुणाची चालली होती तयारी, मच्छरदाणी लावत होते. मच्छर खूप येतात त्यामुळं मच्छरदाणीचं प्रोटेक्शन घेतं. काय माहिती सगळ्यांनाच होतं की नाही, पण मच्छरदाणीचे जे मच्छरांसाठी जे अगरबत्ती किंवा मॉर्टिन लावलं की मला छातीत चमकल्यासारखं होतं. सध्या पाहुणे आले की सरबतवरती जास्त जोर असतं गरमीमुळं, त्यामुळे हे ग्लास अशा प्रकारे इथे धुवून ठेवले होते. इथं आरवीला आणलेलं हे घड्याळ बघत होते की चालू आहे की नाही, मयुरीच घेऊन आली होती हातामध्ये, तर बघत होते चेक करून, तर ते पण चालू होतं. 2 दिवस घातलं, त्याच्यानंतर इकडे तिकडे पडून गेलं. आठवडा एंडिंग म्हटलं की भाजीचा असा आलेला शॉर्टेज, तर इथं ते सर्व डबे काढून ठेवले, ते साफ करून, जेणेकरून जेव्हा भाजीचा दिवस असेल तर पटकन. आणि आता झोपण्याची तयारी, देवघराचा पडदा वगैरे लावून घेतला, सिलेंडर चेक करायचा, सर्व गोष्टी जागच्या जागेवर आहे का बघायचं आणि नंतर लाईट ऑफ करून झोपण्याची तयारी.
तर चला बाय, आता टायमिंग झाला आहे 11:30 वाजलेत आणि आता झाला आहे झोपण्याचा टाईम. झोपून घेते, मग पुन्हा सकाळ उठायला लेट होईल. गरम तर इतकं जास्त होतं आहे ना की काहीच करण्याचीच इच्छा होत नाही, असं वाटतं घरालाच थांबायला नको. आणि एकदा आपल्याला बाहेरची सवय लागली ना, एक दिवस सुट्टीचा घरामध्ये पूर्ण गोंधळून जातो. फॅन लावलं किती बरं वाटतंय.
तर रेग्युलर ब्लॉग देण्याचा प्रयत्न करेल, जसा टाईम भेटेल तसा. शक्यतो जास्तीत जास्त ब्लॉग करण्याचा प्रयत्न करेल, कारण मी सांगितलं की ब्लॉग काढणं, व्हिडिओ करणं, यूट्यूबवरती ॲक्टिव्ह राहणं हे माझं आवडीचं काम आहे. तर त्यामुळं दुसरं असं की कालच्याला जे व्हिडिओ होती त्याच्यावरती कमेंट होती की ड्रेस खूप छान आहे. तर मी मागच्या वेळेस सांगितलं की माझं काय काम आहे तिथं, तर ते प्रमोशनसाठी वेअर केलेले ड्रेस आणि त्याच्यामध्ये मग मला छानसा थॉट सुचला म्हणून मी तो त्याच्यामध्ये ॲड केला होता. तर असं, तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या असंच नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.